गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. मकर संक्रांत हा जो सण आहे तर या सणाला प्रत्येक आई आपल्या विवाहित मुलीसाठी जोडवी करत असते. जणू हा जोडवी करण्याचा एक शुभमुहूर्त मानला आहे. तर ही जोडवी का केली जातात, तसेच जोडव्यांचे महत्त्व काय आहे आणि जोडव्यांच्या बाबतीत आपण जोडवी घालताना किंवा ती घातल्यानंतर कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, उत्तरेसुद्धा त्याच व्हिडिओमध्ये असतात, परंतु आपण व्हिडिओ स्किप करत बघतो, त्यामुळे तो व्हिडिओ आपल्याला व्यवस्थित समजत नाही. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, इतर मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जाता जाता एक सबस्क्राईब नक्की द्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक आईला आपल्या मुलीच्या आयुष्यामध्ये तिचे सर्व काही चांगले व्हावे तर असे वाटत असते, तिचे वैवाहिक जीवन हे सुखी व्हावे तर असे वाटत असते. मुलीची पहिली जी संक्रांत आहे तर ही तिच्या माहेरी साजरी केली जाते आणि ज्याप्रमाणे मुलीला तिच्या सासरकडून लग्नामध्ये मंगळसूत्र घातलं जातं, जोडवी घातली जातात आणि यानंतर जेव्हा कधी मंगळसूत्रामध्ये भर घालायची असेल तर ती पतीच्या किंवा सासरच्या लोकांच्या कमाईतून घातली जाते आणि त्याप्रमाणेच जोडव्यांमध्ये जी भर घातली जाते तर ती माहेरकडून घातली जाते. तर आपण नेहमी म्हणतो की एखाद्या मुलीचं जेव्हा लग्न होतं तर त्यानंतर तिला सासर आणि माहेर या दोन्हीमधला समतोल हा साधावा लागतो. त्याप्रमाणेच अशी एक परंपरा निर्माण झालेली आहे की मंगळसूत्रामध्ये भर ही सासरकडून आणि जोडव्यामध्ये भर ही माहेरकडून. परंतु सध्या परिस्थिती बदललेली आहे. मुली ज्या आहेत तर त्या कमावत्या झालेल्या आहेत, त्यामुळे मुली स्वतःसुद्धा जोडवी करतात, असं ते माहेरच्यांवरती डिपेंड वगैरे राहत नाहीत. तरीही आईने मुलीला जोडवी का करावीत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आईने मकर संक्रांतीला आपल्या मुलीला वाण म्हणून एक सौभाग्याचा दागिना हा द्यायचा असतो आणि तो दागिना आहे तो म्हणजे जोडवी. आपल्याला माहीत आहे की अधिक महिन्यामध्ये प्रत्येक स्त्री जी आहे तर ती जोडवी बदलत असते,
पण अधिक महिना हा 3 वर्षातून फक्त एकदाच येणारा महिना आहे.
प्रत्येकीलाच या महिन्यामध्ये जोडवी बदलणं हे शक्य होतं असं नाही. काही कारणाने अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलणं राहून जातं आणि जर अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलणं राहून गेलं असेल किंवा काही जणींना प्रत्येक वर्षी नवीन जोडवी घ्यायची असतात तर नवीन जोडवी करण्यासाठी मकर संक्रांत जी आहे तर हा अतिशय चांगला मुहूर्त समजला जातो. तुम्हाला जर जोडवी करायची असतील तर तुम्ही मकर संक्रांतीला नक्कीच करू शकता. अधिक महिन्यामध्ये काही जणी प्रत्येक अधिक महिन्यामध्ये करतात, तर काही जणी प्रत्येक मकर संक्रांतीला नवीन जोडवी करत असतात. पहिल्या जोडव्यामध्ये भर घातली जाते आणि नवीन जोडवी जी आहेत तर ती केली जातात. आता नवीन जोडवी करताना मुलीचं लग्न जर नुकतंच झालेलं असेल, म्हणजे समजा 3 महिने लग्नाला झालेत, 6 महिने झालेत असं असेल तर आईने मुलीला जोडवी करावीत का? तर तरीसुद्धा आई ही मुलीला जोडवी करू शकते. लग्नाला वर्ष झालं असेल तरीही करा. काही काही ठिकाणी असंही असतं की प्रत्येक संक्रांतीला आई जी आहे तर ती मुलीला जोडवी करत असते. काही ठिकाणी पहिल्या संक्रांतीला ही जोडवी केली जातात. आता प्रत्येक स्त्रीने म्हणजे प्रत्येक आईने ही जोडवी आपल्या मुलीला द्यायची असतात, तर का द्यायची असतात? बघा, लग्न झालं की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये सौभाग्य अलंकार हे येतातच आणि मग त्यामध्ये मंगळसूत्र येतं, बांगड्या, जोडवी, तर या सर्व गोष्टी येतात. आणि या सौभाग्याच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या सौंदर्यामध्ये भरच टाकतात. आणि जोडवी जी आहेत तर ती सुद्धा 16 शृंगारांपैकी एक शृंगार मानली जातात. जोडवी जी आहेत तर ही प्रत्येक पत्नीला आपल्या पतीशी जोडून ठेवण्याचं काम करत असतात. म्हणजे बघा, जोडवी या शब्दामध्येच आहे की पती पत्नीचं नातं जोडणारा असा हा दागिना आहे. या शब्दामध्येच त्याचा अर्थ हा दिलेला आहे की दोघांना जोडणारा एक दुवा म्हणजे जोडवी. आणि जोडव्याचा संबंध जो आहे तर तो सुद्धा चंद्रग्रहाशी आहे आणि चंद्रग्रह जो आहे तर तो नातेसंबंध सुधरवतो, नात्यांना बांधणारा हा चंद्रग्रह आहे. त्यामुळे जुनी जोडवी जी आहेत तर ती झिजतात आणि कोणताही धातू म्हटलं की तो झिजणारच, त्यामुळे जुनी जोडवी झिजतात आणि त्यामध्ये भर घालून नवीन जोडवी ही केली जातात. त्याप्रमाणे जोडव्यांचं घर्षण जे आहे तर ते जमिनीशी होतं, तसंच पायाच्या बोटांशी होतं, यामुळे सुद्धा ती झिजत असतात. आपण जेव्हा कुमारिका असतो तर तेव्हा आपल्या पायाच्या बोटामध्ये कोणताही अलंकार घातला जात नाही, परंतु सर्वात अगोदर आपल्या पायाच्या बोटामध्ये कोणता दागिना जर घातला जात असेल तर तो लग्नामध्ये जोडवी हा घातला जातो. त्याप्रमाणेच जोडवी घालण्यामागे अजून एक असं कारण आहे, म्हणजे सायंटिफिकली जर बघायला गेलं तर जेव्हा आपण पायामध्ये जोडवी घालत असतो तर जोडव्याची जी शीर आहे, म्हणजे ज्या बोटामध्ये आपण अंगठ्याजवळच्या बोटामध्ये जोडवी घालतो तर ही जी शीर आहे तर ती गर्भाशयाशी जोडलेली असते. आणि जोडवी जी आपण घालत असतो पायामध्ये तर ती नेहमी दोन दोन घालत असतो. अलीकडे बऱ्याच जणी सिंगल जोडवी घालतात, परंतु हे खरं तर चुकीचं आहे. जोडवी ही दोन दोन घालायला हवीत. ती दोन जोडवी ज्याप्रमाणे बोटामध्ये जवळजवळ असतात तर त्याप्रमाणेच तेवढंच घट्ट नातं हे पती पत्नीचं राहावं, तर असा सुद्धा एक अर्थ हा यामागे आहे. आणि सायंटिफिकली बघायला गेलं तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जोडवी ज्या बोटात असतात त्या बोटाची शीर जी आहे तर ती गर्भाशयाशी जोडलेली असते. आणि लग्नाचा मूळ हेतू जो आहे तर तोच वंशवृद्धी आहे आणि ही वंशवृद्धी व्हावी, प्रजनन क्षमता चांगली हवी, तर यासाठीच ही जोडवी जी आहेत तर ती पायामध्ये घातली जातात.
आणि त्यामुळेच आपल्या मुलीची कूस भरावी यासाठी आपल्या मुलीला प्रत्येक संक्रांतीला आईकडून जोडवी ही दिली जातात, कारण यामुळे प्रजनन क्षमता सुधारते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीलाच का, तर मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा केली जाते. तसेच बघा, बऱ्याच जणी ह्या रथसप्तमीचे उपवास हे पुत्रप्राप्तीसाठी करत असतात, संतती प्राप्तीसाठी, संतान सुखासाठी करत असतात. आणि मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर हा सूर्यदेवांसाठी अतिशय खास आहे. तर असा हा सर्व संबंध जर आपण बघितला तर प्रत्येक आई या गोष्टींमुळे मकर संक्रांतीला आपल्या मुलीला जोडवी ही करत असते. जोडव्यामुळे पायाच्या दुसऱ्या बोटातील म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटातील जे पॉईंट्स आहेत तर ते कार्यरत होतात आणि आपली प्रजनन क्षमता चांगली बनते. तसेच थायरॉईडचा धोकासुद्धा कमी होतो. जोडव्यांचा दाब जो आहे तर तो त्या शिरांवरती पडतो आणि त्या शिरांमध्ये रक्तसंचार जो आहे तर तो सुद्धा सुरळीत होतो. जोडवी एक प्रकारे ॲक्युप्रेशरचे काम जे आहे तर ते करत असतात, त्यामुळे ब्लड प्रेशर जो आहे तर तो सुद्धा नियंत्रित राहतो. तसेच आपलं जे हार्मोनल बॅलन्स आहे तर ते हार्मोनसुद्धा बॅलन्स व्हायला मदत होते. आता जोडवी जी आहेत तर ती चांदीचीच का असावीत, सोन्याची का नसतात? तर सोने जे आहे तर ते लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे ते कधीही कमरेच्या खालच्या भागामध्ये घातलं जात नाही. म्हणजे सोन्याचे दागिने कधीही कमरेपासून खालच्या भागामध्ये घातले जात नाहीत, कारण यामुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो असं म्हटलं जातं. हे झालं धार्मिक रिझन. आणि चांदी जी आहे तर ती जमिनीतील ऊर्जा शोषून घेते आणि आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करते. तसेच जोडव्याचे जे कनेक्शन आहे तर ते चंद्रग्रहाशी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जोडवी घातल्यामुळे चंद्रग्रहाचे शुभफळ हे आपल्याला प्राप्त होत असते आणि शरीरातील आपल्या जे चुंबकीय क्षेत्र आहे तर ते सुधारतं आणि यामुळे हार्मोनल संतुलनसुद्धा राखलं जातं. त्यामुळे जोडवी ही चांदीचीच घातली जातात. आता ही मकर संक्रांतीला का बदलावीत किंवा आईने मुलीला का द्यावीत, तर पती पत्नी यांना एकत्र बांधून ठेवणारा हा दागिना समजला जातो. आणि यामुळेच आपण मकर संक्रांतीला काय करत असतो तर जुनं जे आहे तर त्या सर्व गोष्टींचा त्याग करत असतो. जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून एकमेकांना तिळगुळ देऊन नात्यांची एक नवी सुरुवात करत असतो. त्याप्रमाणेच पती पत्नीमधील जे काही मतभेद असतील, जी काही कटुता आहे तर ती दूर होऊन त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये गोडवा यावा, तर या हेतूने आई ही मुलीला जोडवी करत असते. जुनी जोडवी मोडून त्यामध्ये भर घालून नवीन जोडवीही केली जातात. आता जोडव्यांबाबत काही नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. जोडव्यांबाबत काही चुका जर आपण केल्या तर आपल्या घराची प्रगती थांबते, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात. जोडवी ही नेहमी चांदीचीच असावीत, ती नकली नसावीत. त्याप्रमाणेच आपण जोडवी जी आहेत तर ती आपली जोडवी इतर स्त्रीला देऊ नयेत. असे केले तर नवरा बायकोमध्ये दुरावा येतो आणि दुसरीची जोडवीसुद्धा तुम्ही घालू नयेत. जोडवी ही दोन या संख्येतच परिधान करावीत, म्हणजे दोन दोनच असावीत, सिंगलची जोडवी घालू नयेत. तसेच अंगठ्याजवळच्या पायाच्या बोटातच जोडवी ही घातली जातात. जोडवी कधीही हरवू देऊ नयेत. असे झाले तर पती आपले जे आहेत तर ते आजारी पडू शकतात. त्याप्रमाणेच जी जोडवी वेड्यांची असतात तर अशी जोडवी तुम्ही कधीही करू नका. अशी जोडवी फक्त लग्नामध्ये घातली जातात. यानंतर अशी जोडवी कधीच करू नका. तर नेहमी सुट्टी जी जोडवी असतात तर ती करायची आहेत. जोडव्यांशिवाय आपले पाय हे सौभाग्यवतीने कधीही रिकामे ठेवू नयेत. त्याप्रमाणे जोडवी कधीही सैल नसावीत. जर सैल जोडवी आपण घातली तर ती पायातून पडू शकतात आणि हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे जोडवी आपल्याला पायाच्या बोटाबरोबर घट्ट अशी जोडवी आहेत. जेव्हा आपण जोडवी करत असतो तर तेव्हाच ती आपण सोनारांकडून व्यवस्थित बसवून घ्यायची आहेत. त्याप्रमाणेच नकली जोडवी पायामध्ये कधीच घालू नयेत. बऱ्याच जणी फॅशन म्हणून नकली जोडवी घालतात, परंतु असे करू नका. तर जोडवी ही चांदीचीच असायला हवीत. आणि कुमारिकांनी कधीही फॅशन म्हणून किंवा घालायची म्हणून पायामध्ये जोडवी ही घालू नयेत, कारण जोडवी ही लग्नामध्येच घातली जातात. तर अशा काही जोडव्यांबाबतच्या चुका आहेत, जोडव्यांबाबतचे काही नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. आणि आवर्जून प्रत्येक आईने मुलीलाच मकर संक्रांतीच्या वेळेला वाण स्वरूपात जोडवीही द्यायलाच हवीत.